राज्य परिवहन महामंडळ खेड ST आगारामध्ये Lions Club of Khed City आणि रॉयल हॉस्पिटल तसेच लेजिट पॅथलॅब यांच्या संयुक्त विद्यमाने आगारातील सर्व कर्मचारी आणि त्यांच्या परिवारातील सदस्यांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिराला कर्मचाऱ्यांनी आणि त्यांच्या परिवाराने उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवलाय आणि शिबिर आयोजकांचे आभार देखील मानले. या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, रॉयल हॉस्पिटलचे dean Lions doctor Shivaji Dubey, legit पॅथलॅबच्या sister Kadam आणि कांबळे यांच्यासह खेड आगाराचे खानविलकर, पदाधिकारी आणि अधिकारी हे कर्मचारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या या कार्यक्रमासाठी लायन्स क्लब, डिजिट संस्था आणि रॉयल हॉस्पिटल यांच्या विद्यमाने खेड आगारामध्ये मेडिकल हेल्थ कॅम्प पूर्णपणे कर्मचाऱ्यां व कर्मचाऱ्यांची फॅमिली यांच्यासाठी आयोजित केलेला आहे. ही खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे. मी इतके आज गेली 5 वर्षे इथं या आगारामध्ये काम करतो आहे, पण एवढी मोठी जबाबदारी आजपर्यंत कुणीही उचललेली नव्हती. ती खरोखर आज मला अभिमान वाटतो आहे की या तिन्ही संस्थेने मिळून ही जबाबदारी आपली पार पाडण्याचा आमच्याकडे काही दिवसापूर्वी व्यक्त केलं होतं, त्याला आम्ही परमिशन दिली आमच्या महामंडळातर्फे. त्याबरोबर मी त्यांच्या सर्वांचे खरोखर अभिमानास्पद मी त्यांना मानतो आणि पुढे त्यांनी आमच्या पूर्ण कुटुंबाची जबाबदारीच उचलल्यासारखी आहे, कारण चालक वाहक हे कायम 24 तास बाहेर असतात आणि त्यांची जी जबाबदारी यांनी उचलली आहे, एक भरपूर मोठी जबाबदारी आहे, ती स्वच्छतेने त्यांनी पार पाडण्याचं ठरवलेलं आहे. याबद्दल मी त्यांना खरोखर शुभेच्छा देतो आणि मी आनंद व्यक्त करून मी त्यांचे आभारी मानतो.
दापोली तालुक्यातील करंजगाव आणि देवके या गावामध्ये आमदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये लाखो रुपयांच्या विकास कामांचे उद्घाटन संपन्न झाले. यामध्ये करंजगाव भंडारवाडा ते ब्राह्मणवाडी रस्ता सुधारणा आणि डांबरीकरण करणे हे 60 लाख रुपयांचे काम, तसेच करंजगाव विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर सभा मंडप बांधणे या 7 लाख रुपयांच्या कामाचा शुभारंभ ग्रामस्थांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. याचबरोबर देवके गावामध्ये स्मशानाकडे जाणारा रस्ता तयार करणे, महामाई मंदिर ते गोमराई रस्ता तयार करणे, देवले गणपती मंदिर ते नारायण बैकर रस्ता डांबरीकरण करणे, देवके दत्तवाडी सभागृह दुरुस्त करणे या कामांचा शुभारंभ करण्यात आला. या कामासाठी आतापर्यंत आमदार योगेशदादा कदम यांनी जवळपास 26 लाखांचा निधी खर्च केला असून यापुढे देखील गावाच्या सर्वांगीण विकासासाठी लागणारा निधी आमदार म्हणून नक्कीच उपलब्ध करून मी देईन असा विश्वास आमदार योगेशदादा कदम यांनी उपस्थितांना दिला.
यावेळी दापोली विधानसभा मतदारसंघाचे क्षेत्रप्रमुख प्रदीप सुर्वे, माजी समाज कल्याण सभापती भगवान घाटगे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रोहिणी दळवी यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र नॅशनल कॅडेट कॉर्प्स अर्थात NCC संचालनालयाने प्रतिष्ठेचा प्रधानमंत्री बॅनर पटकावून सलग तिसऱ्यांदा देशातील सर्वोत्तम संचालनालयाचा बहुमान पटकावलाय. महाराष्ट्राच्या NCC पथकाने मिळवलेले हे गौरवास्पद यश त्यांच्या मेहनतीचे आणि सांघिक कामगिरीचं आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. सह्याद्री अतिथीगृहातून प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातून दिल्ली येथे संचलनात सहभागी झालेल्या NCCच्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी महाराष्ट्र छात्र सेना संचालनालयाचे अतिरिक्त महासंचालक major general Yogendra Singh, brigadier Vikrant Kulkarni यांच्यासह राष्ट्रीय छात्र सेनेचे वरिष्ठ अधिकारी, प्रजासत्ताक दिन संचलनात सहभागी तसेच विविध पारितोषिक पटकावणारे छात्र सैनिक उपस्थित होते. या सर्वांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रधानमंत्री बॅनर सुपूर्द करण्यात आला, तसेच विविध पारितोषिक पटकावणाऱ्या छात्र सैनिकांचा सत्कार करण्यात आला. यंदाचा हा अर्थसंकल्प आत्मनिर्भर आणि बलशाली भारताचा पाया घालणारा तसेच विकसनशील भारत ते विकसित भारत अशी वाटचाल करणारा हा अर्थसंकल्प आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सादर करण्यात आलेल्या केंद्रीय अर्थसंकल्पाबाबत व्यक्त केली आहे.
आपल्या महाराष्ट्राच्या छात्र सैनिकांनी सलग तिसऱ्यांदा हा प्रतिष्ठेचा प्रधानमंत्री बॅनर पटकावला आहे, हॅट्रिक झालेली आहे. यासाठी सर्व छात्र सैनिकांचं मनापासून मी अभिनंदन करतो. सभी लोगों को बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं, अभिनंदन. आपल्या महाराष्ट्राचे छात्र सैनिक संचलनामध्ये देशात सर्वोत्तम ठरलेले आहेत आणि महाराष्ट्र NCCला आतापर्यंत 23 वेळा प्रधानमंत्री बॅनरचा बहुमान मिळालेला आहे. 23, बरोबर? 23 बार प्रधानमंत्री बैनर का बहुमान मिलना ये हमारे लिए, सभी लोगों के लिए, महाराष्ट्र के लिए गौरव की बात है, अभिमान की बात है.
दापोली तालुक्यातील धनकोली येथे लाखो रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि ग्रामस्थांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलाय. यामध्ये रस्त्याचे डांबरीकरण आणि संरक्षण भिंत बांधण्याचा समावेश आहे. यावेळी आमदार योगेशदादा यांनी सर्वांशी संवाद साधत उपस्थितांना मार्गदर्शन केलं आणि विरोधक गावामध्ये येऊन फक्त भांडणे लावण्याचं काम करतात, नागरिकांमध्ये नाहक गैरसमज पसरवतात अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळेस व्यक्त केली. या प्रसंगी माजी समाज कल्याण सभापती भगवान घाटगे, दापोलीचे तालुका प्रमुख उन्मेष राजे, माजी जिल्हा परिषद सदस्य झगडे तसेच कोकण कृषी विद्यापीठाचे कार्यकारी परिषदेचे सदस्य सुनील दळवी यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर दापोली तालुक्यातील भोमडी येथे दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि ग्रामस्थांच्या हस्ते भोमडी बौद्धवाडी गवळवाडी ते प्रजिमा हद्दीपर्यंत रस्त्याचे मजबूतीकरण आणि डांबरीकरण करण्याच्या कामाचा श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. या कामासाठी भरीव निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल गावकऱ्यांनी आमदार योगेशदादा यांचे विशेष आभार मानले. दरम्यान सर्वांशी संवाद साधत आमदार योगेशदादा यांनी सर्वांना मार्गदर्शन देखील केलं. दापोली तालुक्यात शिवसेना फलकाचे अनावरण करणारे भोमडी हे पहिले गाव ठरले, याचा मला सार्थ अभिमान असल्याची प्रतिक्रिया यावेळी आमदार योगेशदादा कदम यांनी व्यक्त केली आहे. तसेच संपूर्ण तालुक्यात गाव तिथे शाखा हे अभियान राबवण्याबाबत शिवसेना पदाधिकाऱ्यांना सूचना देत भोमडी गावच्या विकासासाठी मी कुठल्याही निधीची कमतरता कधीच पडू देणार नाही असा शब्द देखील त्यांनी दिलाय. या कार्यक्रमाला माजी समाज कल्याण सभापती भगवान घाटगे, दापोलीचे तालुका प्रमुख उन्मेष राजे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डोली गावठाणवाडी ते सातेरीच्या पाण्याकडे जाणारा रस्ता खडीकरण आणि डांबरीकरण करणे तसेच डोलीवाडी क्रमांक 1 पाणवठ्याकडे जाणाऱ्या रस्त्याचे मजबूतीकरण करणे, डांबरीकरण करणे या कामांचा यात समावेश आहे. हा कार्यक्रम झाल्यानंतर गावकऱ्यांनी आमदार योगेशदादा कदम यांचा गावदेवी मंदिरात शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. तर गावातील जुने शाखा प्रमुख, ज्येष्ठ व्यक्ती, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, पोलीस पाटील यांचा योगेशदादा यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दापोली तालुक्यातील वांझळोली हनुमानवाडी ते आमखोल रस्त्यावर महादेव मंदिर येथे साकव बांधण्याच्या कामाचा शुभारंभ दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि ग्रामस्थांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. सदरील साकव बांधण्यासाठी योगेशदादांच्या माध्यमातून 30 लाख रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आला असल्याने गावकऱ्यांनी योगेशदादांचे आभार व्यक्त केले.
यावेळी मनोगत व्यक्त करताना यापुढे देखील विविध विकास कामे पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्नशील असेल असा विश्वास आमदार योगेशदादा कदम यांनी व्यक्त केला. या प्रसंगी माजी समाज कल्याण सभापती भगवान घाटगे, दापोलीचे तालुका प्रमुख उन्मेष राजे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दापोली तालुक्यातील खरवते येथे दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि ग्रामस्थांच्या हस्ते पालवणी ते वेरळ, तोंडली, विरसाई, कांगवाई आणि खरवते या रस्त्याच्या खडीकरण आणि डांबरीकरण कामाचा शुभारंभ झाला. या कामासाठी तब्बल 249 कोटी 75 लाखांचा निधी मंजूर करण्यात आला असल्याचे यावेळेस सांगण्यात आलं. गावकऱ्यांची अडचण दूर करण्याला एक लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांनी मला प्राधान्य दिलं. यापुढे देखील अशा निरनिराळ्या विकास कामांना गती देण्यास मी कटिबद्ध आहे असे आश्वासन यावेळी योगेशदादा कदम यांनी उपस्थित गावकऱ्यांना दिलं. तरी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दापोली तालुक्यातील आमखोलवाडी येथे दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि ग्रामस्थांच्या हस्ते लाखो रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. या विकास कामांमध्ये वांजळोली आमखोल रस्ता खडीकरण आणि डांबरीकरण, विसर्जन तलाव बांधणे तसेच काळेश्वरी देवी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर पाखाडी बांधणे या कामांचा समावेश आहे. उपस्थित सर्व ग्रामस्थांशी संवाद साधत आमखोलवाडीमध्ये विविध विकास कामे मार्गी लावण्यासाठी लागणारा सर्व निधी उपलब्ध करून देण्यात येईल. याचबरोबर गावच्या मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याचे देखील लवकरच डांबरीकरण करण्यात येईल अशी ग्वाही योगेश दादा यांनी दिली. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दापोली तालुक्यातील देवके गावामध्ये दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत लाखो रुपयांच्या विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. यामध्ये स्मशानाकडे जाणारा रस्ता तयार करणे, महामाई मंदिर गोमराई रस्ता तयार करणे, देवके ग्रामदैवत रस्ता तयार करणे, देवळे गणपती मंदिर ते नारायण बैकर रस्ता डांबरीकरण करणे आणि देवके दत्तवाडी सभागृह दुरुस्तीकरण करणे या सर्व कामांचा समावेश होता. या गावासाठी आतापर्यंत जवळपास 26 लाखांचा निधी खर्च केला असून यापुढे देखील गावाच्या सर्वांगीण विकासासाठी लागणारा निधी आमदार म्हणून मी नक्कीच उपलब्ध करून देईल अशी ग्वाही आमदार योगेशदादा कदम यांनी सर्व उपस्थितांना दिली. याशिवाय 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं तत्व आम्ही नेहमी पाळत असल्याचं मत योगेशदादा यांनी सर्वांना मार्गदर्शन करताना व्यक्त केलं.
दापोली तालुक्यातील करंजगाव येथे बारेश्वर मंदिर रस्ता डांबरीकरण करण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि ग्रामस्थांच्या हस्ते श्रीफळ वाढवून भूमिपूजन संपन्न झालं. एक लोकप्रतिनिधी म्हणून ग्रामस्थांकडून ज्या काही विकास कामांची मागणी माझ्याकडे होईल त्या सर्व विकास कामांसाठी योग्य तो निधी उपलब्ध करून देण्याचं काम मी नक्कीच करेन असा विश्वास आमदार योगेश दादांनी ग्रामस्थांना दिला. यावेळी दापोली विधानसभा मतदारसंघाचे क्षेत्रप्रमुख प्रदीप सुर्वे, माजी समाज कल्याण सभापती भगवान घाटगे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच मुंबई ग्रामस्थ मंडळाचे अनेक सदस्य उपस्थित होते. आंबेत बागमांडला राज्यमार्गावरील गडदाव ते मरियमाखार या रस्त्याचं रुंदीकरणाचं काम सुरू आहे. मात्र सुरू असलेलं हे काम सद्गुरू कन्स्ट्रक्शन कंपनीकडून अत्यंत चुकीच्या पद्धतीने काम होत असल्याची बाब स्थानिकांनी उघडकीस आणली आहे. अभियंता प्लॅनिंगनुसार हे काम होत नसून अनेक भागात मुख्य खडीवरती मातीचा थर टाकला जातोय. त्यामुळे मनमर्जीनुसार हे काम सुरू असून भविष्यात रस्त्याची मजबूती धोक्यात येण्याची दाट संभावना या स्थानिकांनी वर्तवली आहे. रस्ता रुंदीकरणासाठी खोदकाम, पिचिंग, खडीकरण, डांबरीकरण हे सर्व काम ठेकेदाराकडून वरवरत्या स्वरूपात करण्यात येत असल्याने ही घाई नेमकी कशासाठी असा प्रश्न स्थानिकांनी उपस्थित केला आहे. तर दापोली तालुक्यातील हरणे येथील ब्राह्मण आळी येथील एका घरातील दुकानाला भीषण आग लागली आहे. या आगीमध्ये घरासह दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दापोली तालुक्यातील हरणे ब्राह्मण आळी येथील मिलिंद एकनाथ जोशी यांच्या घरातील दुकानाला गुरुवारी रात्री 11 वाजता आग लागली. या आगीमध्ये घरासह दुकानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मात्र ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या घटनेची माहिती मिळताच खेड नगर परिषदेच्या अग्निशमक दलाने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी खेड नगर परिषदेचे अग्निशमक दल हे दाखल होण्यापूर्वीच हरणे येथील स्थानिक ग्रामस्थांनी ही आग विझवून आटोक्यात आणली. सुदैवाने या आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही.